घरात भांडण झाल्याने सिंधुदुर्ग खारेपाटण येथील एका मुलीने सूक नदीत उडी मारली. उडी का मारली हे समजू शकलेलं नाही, मात्र हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे. खारेपाटण येथील अनिकेत जामसांडेकर यांनी ह्या व्हिडिओचे चित्रीकरण केले. सुदैवाने काही तरुणांनी तिला वाचवलं. ही घटना शनिवारी संध्याकाळी घडली. ती मुलगी तरुणांनी विनंती करूनही ऐकत नव्हती असं या व्हिडिओत दिसतंय. शेवटी तिने उडी मारली, मात्र तरुणांनी तिला बाहेर काढलंय व सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. पाहूयात या घटनेचा exlusive व्हिडिओ.
अरे नवाज नवाज.
नाटक आहे सगळे, नाटक. ए हा घे, राईट. खाल्ला ना पाणी खाल्ला ना, जास्त पाणी खाल्ला ना.
नाटक आहेत सगळे. गौरव हिशोब सुरू केलास ना?
पाणी खाल्ला नाही.
जरा उडवली तर.